कधी असा अनुभव आलाय का, तुम्ही एखाद्या व्यक्तीला मनापासून महत्त्व देता, पण फक्त काही शब्द न बोलल्यामुळे ती व्यक्ती तुमच्यापासून दूर जाते? कधी असं वाटतं का, आपण एवढं चांगलं मन ठेवतो, मग नातं तुटतं कुठे? खरं सांगू, नातं टिकवणं हे मोठे प्रयत्न, मोठे सॅक्रिफायसेस नाहीत. ते फक्त दहा सोपी वाक्य बोलण्याच्या क्षमतेमध्ये लपलेलं असतं. होय, फक्त दहा वाक्य आणि तुमचं जग बदलू शकतं. आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत ती दहा वाक्य जी कोणतंही नातं मजबूत ठेवतात. ते प्रेमाचं नातं असो, मैत्री, घरातले संबंध किंवा कामाच्या ठिकाणीचे संबंध. ही वाक्य फक्त शब्द नाहीत, ही आहेत नात्यांना पुन्हा जिवंत करणारी क्षमता. का लागतात ही दहा वाक्य? कारण नातं तुटतं कामांमुळे नाही, ते तुटतं बोलणं आणि न बोलणं यामुळे. बहुतेक लोकांना भावना व्यक्त करायला जमत नाही. आपण विचार करतो, समोरच्याला कळलं असेलच, पण नाही, समोरच्याला काहीही कळत नाही. शब्द नसेल तर भावना अडकतात, भावना अडकल्या की अंतर वाढतं. Short real life example. एका मुलाचं नाव होतं विराज. त्याचं आईबाबांची पासूनच अंतर वाढत होतं. घरात प्रेम होतं, पण संवाद नव्हता. एके दिवशी त्याने आईला फक्त एवढं म्हटलं, आई, तू एवढं करतेस, मला कधी सांगायलाही जमत नाही, thank you. आईने काही बोललं नाही, पण तिच्या डोळ्यातलं पाणी त्याला समजून दिलं, प्रेम कधीच कमी झालं नव्हतं, फक्त शब्द नव्हते. इथेच महत्त्व आहे त्या दहा वाक्यांचं, जी नात्यात ऑक्सिजनसारखं काम करतात. नातेसंबंध टिकवणारी दहा सोपी वाक्य. एक, मी तुझं म्हणणं ऐकतोय किंवा ऐकतेय. हे वाक्य जगातल्या कोणत्याही व्यक्तीसाठी सर्वात मोठी सुरक्षा आहे. लोकांना उपाय नको असतो, त्यांना कोणी मनापासून ऐकणारा हवा असतो. दोन, मला तुझी भावना समजते. व्हॅलिडेशन म्हणजे बंध मजबूत करणारा खोल धागा. समोरच्याच्या भावनांना नाव देणं म्हणजे त्यांना स्वीकारणं. तीन, माझ्याकडून झालं, मला माफ कर. सॉरी कमकुवत बनवत नाही, ते नातं मजबूत करतं. कारण इगो नातं वाचवत नाही, पण प्रामाणिकपणा वाचवतो. चार, धन्यवाद, तू माझ्यासाठी खूप करतेस, करतो. अप्रिसिएशन हे नात्याचं अन्न आहे. जिथे आभार नाहीत तिथे अपेक्षा वाढतात आणि प्रेम कमी होत जातं. पाच, चल आपण दोघं मिळून हे ठीक करूया. हे वाक्य एक संदेश देतं, आपण एक टीम आहोत, तू एकटी किंवा एकटा नाहीस. सहा, तू माझ्यासाठी महत्वाची, महत्वाचा आहेस. जगातल्या प्रत्येकाला हे ऐकायची भूक असते की मी कोणासाठी तरी खास आहे.
सात, तुला वेळ हवा असेल तर घे, मी इथेच आहे. स्पेस देणं हे प्रेमाचं परिपक्व रूप आहे. नातं तेव्हा सुंदर बनतं जेव्हा आपण पकडत नाही, पण समजून घेतो. आठ, चल यावर शांतपणे बोलूया. वादात आवाज वाढतो, पण नातं कमी होतं. संवादात आवाज शांत असतो, पण नातं वाढतं. नऊ, मला तुझा अभिमान आहे. हे वाक्य समोरच्याच्या आत्मविश्वासाची फाईल अपग्रेड करतं. हे सांगण्याइतकं छोटं असतं, पण त्याचा प्रभाव आयुष्यभर टिकतो. दहा, मी तुझ्यावर प्रेम करतो, करते, फक्त आज नाही, नेहमीच. ही खात्री कोणालाही सुरक्षित, प्रेमळ आणि मूल्यवान वाटायला पुरेशी आहे. Psychology behind these sentences. Validation माणसाला सुरक्षित वाटू देतं. अप्रिसिएशन मेंदूत डोपमीन वाढवतं. I am proud of you माणसातील सेल्फ वर्थ वाढवतं. माफ करा म्हणणं सिम्पथेटिक रिस्पॉन्स वाढवतं. टीम लँग्वेज म्हणजे आपण शब्द नात्यात पार्टनरशिप तयार करतात. रिअश्योरन्स म्हणजे मी आहे ही इमोशनल सिक्युरिटी देते. ही वाक्य फक्त शब्द नाहीत, ही मेंदूच्या सायकॉलॉजीला स्पर्श करणारे इमोशनल ट्रिगर्स आहेत. ॲक्शनेबल स्टेप्स. चार ते सहा प्रॅक्टिकल स्टेप्स. एक, दिवसातून किमान एकदा अप्रिसिएशन व्यक्त करा. तू केलंयस, धन्यवाद, अशा पाच सेकंडाच्या वाक्यानी संपूर्ण दिवसाचा मूड बदलतो. दोन, वाद झाला तर दहा सेकंद शांत श्वास घ्या. शांत झाल्यावर बोललेले वाक्य नातं वाचवतात. गरम झाल्यावर बोललेले वाक्य नातं जाळतात. तीन, आठवड्यातून एकदा गोड संवाद ठरवा. पंधरा मिनिटं फक्त समोरच्याचं म्हणणं ऐकण्यासाठी. No judging, no interrupting. चार, नात्यात टीम भाषा वापरा. आय नाही, आपण हे शब्द नात्यात पार्टनरशिप तयार करतात. पाच, दर महिन्यात एक छोटासा thank you moment तयार करा. एक संदेश, एक नोट, एक छोटी भेट. मानवी मनाला स्मरण राहील की नातं टिकतं. सहा, कठीण प्रसंगी एकच वाक्य बोला, मी तुझ्या सोबत आहे. हे वाक्य तुटणारी माणसं पुन्हा घडवू शकतं. कधी ना कधी आपण सगळेच तुटतो. कधी चुकीचं बोलतो, कधी गप्प राहतो, कधी भावना दाबतो, कधी स्वतःलाच कळत नाही आपण कोण होतो. पण आठवा, नातं म्हणजे एकमेकांसाठी धीर धरणं. एक सॉरी, एक thank you, एक मी आहे, ही वाक्य नातं पुन्हा एकदा जन्माला घालू शकतात. आपण कोणाच्या आयुष्यात काय देतो हे कधी महत्वाचं नव्हतं, पण आपण कोण बनतो हे नातं टिकवतं. ही दहा वाक्य वापरा. लोक बदलतीलच असं नाही, पण तुमचं नात्यांकडे पाहण्याचं जगच बदलून जाईल. शब्दांची ताकद कमी लेखू नका. कधीकधी एक वाक्य एकाचं दिवस, आयुष्य आणि नातं सगळं बदलू शकतं. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओत नक्की भेटू.